नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दया दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दया दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलांचा हार केला, मारुतीला चढविला, मारुतीला चढविला. रुईच्या फुलांचा हार केला, मारुतीला चढविला, मारुतीला चढविला. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग.
रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीताचे दर्शन घेऊ, राम सीताचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. धन्यवाद.